नमस्कार.
इंदर कुमार नमस्कार, राम राम. नमस्कार, स्वागत आहे Nitesh parab लाईव्ह वर. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्ह वर. नमस्कार इंद्र कुमार जी, राम राम. कहाँ से है आप? स्वागत है लाइव पे. कैसे हैं आप? हम अच्छे हैं, आप कैसे हैं? आप नए हैं क्या लाइव पे हमारे? लाइव को लाइक दीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए. कहाँ से है? यूपी. नमस्कार, स्वागत है हमारे लाइव पे जी. ज़रूर चैनल को विजिट दीजिए, Nitesh parab चैनल को देखिए, कॉमेडी वीडियो हमारे. ज़रूर चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब कीजिए और कमेंट करके ज़रूर बताइए कैसे लगे हमारे वीडियो. लाइव को भी लाइक दीजिए. धन्यवाद धन्यवाद इंदर कुमार जी, धन्यवाद. ज़रूर वीडियो भी देखिए हमारे कॉमेडी वीडियो, शेयर कीजिए. यूपी में यूपी में बारिश आ रही है कि नहीं? मुंबई में बारिश बहुत है. लाइक डन, धन्यवाद धन्यवाद इंद्र कुमार जी. ज़रूर वीडियो भी देखिए हमारे चैनल को विजिट दीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए. हो रहा है बारिश. हम मुंबई से हैं. मिर्झाले भाऊ नमस्कार, स्वागत आहे भाऊ. दाजी कुठे आहेत? दाजी झोपले आहेत, नाईट शिफ्ट करून आले, ते झोपलेत. झालं का चहा वगैरे मिर्झा भाऊ? लाईक केले, thank you. नक्की व्हिडिओ पण बघा आमचे. मुंबई में कहा? मुंबई में हम अंधेरी में रहते हैं. ताई आपल्याला काही चॅनल सपोर्ट करणार आहेत. ताई आपल्याला काही channel support. Okay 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 Indra Kumarji, Mirza Ali भाऊ धन्यवाद धन्यवाद. नक्की शेअर करा जास्तीत जास्त.
पण ते म्हणत आहेत की त्यांना पण सपोर्ट. हो, नक्की नक्की. <laughs> बोरिवली क्या त्यांना बोलून आलो आहे. ओके ओके मिर्झा अली भाऊ, धन्यवाद. शेअर करा तुम्ही जास्तीत जास्त. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. कमेंट करा लाईव्हवर असाल तर. नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ताई, दाजींना कॉल करायला सांगा, मी माझा नंबर देतो. Okay okay. और कैसे है? सब ठीक है इंदर भैया जी. जय श्रीताई, नमस्कार. नमस्कार जयश्रीताई, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग जयश्रीताई, गुड मॉर्निंग. <laughs> ओके ओके मिर्झाली भाऊ, ओके. ताई, तुझा मुलगा किती वर्षाचा आहे ग? आठ वर्षाचा आहे जयश्री ताई. दाजी, ताई, दाजी उठले की कॉल करा. ओके ओके मिर्झाली भाऊ. आठ वर्षाचा आहे हो तो जयश्री ताई.
नमस्कार नमस्कार शेतकरी भाऊ, नमस्कार. स्वागत आहे लाईव्हवर. आपण त्यांच्या लाईव्हवर जायचं आणि ते लोक आपल्याला लाईव्ह येतं. ओके ओके मिर्जाली भाऊ, समजलं. दादा नमस्कार. <laughs> नमस्कार करतात तुम्हाला बघा. मुलांनी सर नमस्कार. <laughs> मुलांनी भाऊ तुम्हाला नमस्कार करतायत शेतकरी भाऊ. तर पटापट लाईव्हला लाईक द्या ज्याने दिलं नाही अजून. नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी भाऊ नमस्कार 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 करतायत आपले मुलानी भाऊ. ओळखला का नाही मुलानी भाऊ सर विचारतायत बघा शेतकरी भाऊ. मी शेतकरी नमस्कार करतायत जयश्रीताई. आले लाईव्हला, आलेत लाईव्हला. ओळखले की राव? ओळखले ओळखले. नमस्कार ताई, गुड मॉर्निंग. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, नमो बुद्धाय, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भवानी. नमस्कार नमस्कार नितेश भाऊ नमस्कार. अशाकडे दुसरी I D आहे. ओके झेप, ओके ओके. ताई तुम्ही पण प्रत्येक लाईव्हला जात जावा. <laughs> नक्की नक्की. शेतकरी दादा डीपी कोणाचा आहे व? शेतकरी दादा डीपी कोणाचा आहे व? डीपी चेंज करूया हो शेतकरी भाऊ. झेप आकाशाकडे. ओके, झेप आकाशाकडे दुसरी I D आहे का? जयश्रीताई कुठे कुठे? <laughs> शेतकरी दादा चॅनल भेट दिली का? चॅनलला भेट दिली का विचारतात शेतकरी भाऊ मुलांनी भाऊ तुम्हाला. शेतकरी दादा सगळीकडे व. <laughs> ताई तुम्ही द्या भेट चॅनलला. ओके, कुठला चॅनल भाऊ? शे शेतकरी दादांना दिली आहे, दिली आहे. शेतकरी दादा चॅनल मी भेट दिली आहे, दिली दिली माळी दादांच्या लाईव्हला <laughs> दिली आहे मी. ताई दादींचा नंबर ग्रुपमध्ये ॲड करतो. ओके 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 मोलानी भाऊ. मोठा ग्रुप आहे म्हणजे आपली लाईव्हची लिंक तिथे टाकता येईल. ओके ओके मुलानी भाऊ.
कमेंट थांबले. जेवण झालं का ताई? नाही हो नितेश भाऊ, नाही झालं अजून. तुमचं झालं का जेवण? लाईव्हला लाईक द्या पटकन सगळ्यांनी, ज्यांनी दिले नाही अजून. आत्ता आमचा नाश्ता झाला, जेवण दोन वाजता. कमेंट करा, कुठे गेले सगळे? लाईव्ह लाईव्ह दिली, लाईक दिली, धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर असेल तर कमेंट करा. नवीन असेल तर नक्की Nitesh Parab चॅनलला व्हिजिट द्या. कॉमेडी चॅनल आमच्या तर नक्की बघा. धन्यवाद नितेश भाऊ, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नक्की व्हिडिओ पण बघा आमचे नितेश भाऊ. व्हिडिओवरती कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नसेल केलं असलं तर.